पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणातून महत्त्वाची एक अपडेट समोर येते, ती म्हणजे मुठे समितीचा रिपोर्ट आता News18 लोकमतच्या हाती लागलेला आहे. विक्रेते खरेदीदारांनी मुद्दाम शासनाची फसवणूक केली असा अहवाल बघायला मिळतोय. महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम कलम 34चं उल्लंघन झाल्याचा सुद्धा यात उल्लेख आहे. तर शासनाचं 21 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचं सुद्धा रिपोर्टमध्ये बघायला मिळत आहे. दहापानी रिपोर्टमध्ये पार्थ पवारांचा उल्लेख दिसत नाहीये. तर पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणात मुठे समितीचा रिपोर्ट News18 लोकमतच्या हाती लागलेला आहे. विक्रेते खरेदीदारांनी मुद्दाम शासनाची फसवणूक केली असं अहवालात म्हटलंय. तर महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम कलम 34चं उल्लंघन होत असल्याचं सुद्धा यात नमूद केलेलं आहे. शासनाचं 21 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचं रिपोर्टमध्ये दिसतंय. प्रशांत बाग आमचे प्रतिनिधी या संदर्भातली आपल्याला अधिकची माहिती देतात. प्रशांत, खरं तर महत्त्वाचा रिपोर्ट News18 लोकमतच्या हाती लागला आणि या 10 पानी रिपोर्टमध्ये पार्थ पवारांचाही उल्लेख दिसत नाहीये.
खरं तर मुठे समितीचा हा रिपोर्ट, या रिपोर्टची सगळेच जण प्रतीक्षा करत होते, कारण या मुठे समितीच्या अहवालात दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. पण या पूर्ण रिपोर्टचा जर का अभ्यास केला तर ही पार्थ पवारांना क्लीन चिट देण्याचं काम या मुठे समितीच्या रिपोर्टकडनं झालंय असंच एकंदरीत दिसून येत आहे. अमेडिया एंटरप्राइजेस कंपनीचा उल्लेख केला जातोय, दिग्विजय यांचा उल्लेख केला जातोय, ठपके ठेवले जात आहेत. पण या सगळ्या प्रकारामध्ये नोंदणी म्हणजे की उद्योग विभागाकडे सुद्धा पार्थ पवार यांनी जे 90% अधिकाऱ्यांना दिले होते त्याचा साधा उल्लेख सुद्धा नाहीये. पार्थ पवारांचा उल्लेख न करणं याचाच अर्थ त्यांना क्लीन चिट देण्याचा हा प्रयत्न आहे का? आणि जर का आपण याला कॉन्स्पिरन्सी असं म्हणतो, या रिपोर्टचा पूर्ण जर का अभ्यास केला, त्याच्यामध्ये जे आक्षेप त्याच्यामध्ये जे नोंदवले ते दिसत आहेत, म्हणजे त्यांनी या समितीने एक चांगली गोष्ट मात्र निश्चित केली आहे की हा पूर्णपणे गडबड आहे, घोटाळा आहे, याच्यात नुसती अनियमितता नाही आहे, तर हे संगनमत करून केलंय. मग जर का संगनमत करून केलंय असं निष्कर्षामध्ये येऊ शकतंय, तर नुसतं शिफारशी सरकारला करणं हे इतपत मर्यादित राहू शकतं का? याच्यावर खरं तर गुन्हेगारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. ही क्रिमिनल कॉन्स्पिरन्सी आहे कोणत्याही प्रकारे, म्हणजे की शासनाची, म्हणजे की उद्या तर म्हणजे कोणी म्हणेल की मी ताजमहाल विकतो, तो ताजमहाल सुद्धा खोटे डॉक्युमेंट्स करून विकून टाकेल. आणखीन त्याचं जर का साटवलं एखाद्या रजिस्टर्ड दुय्यम निबंधक कार्यालयाशी असेल तर तो तिथे सुद्धा खोटी कागदपत्र बनवून टाकेल. म्हणजे हे चाललंय काय नेमकं? अशा प्रकारचं होऊ नये याकरता कायदे जर का कडक असेल तर त्याची अंमलबजावणी मात्र कडक होत नाही, एवढं मात्र दिसतंय. एखादं प्रकरण समोर येतं तर त्यावेळेस प्रकरण समोर आल्यानंतर म्हणजे की या रिपोर्टमध्ये अनेक अशा गोष्टी समोर आलेल्या आहेत की याच्यामध्ये त्यांनी निष्कर्ष काढलाय, शिफारसी केलेल्या आहेत. अनेक शिफारसी मुठे समितीला कराव्या लागल्या. याचाच दुसरा अर्थ असा की कोणतीही डॉक्युमेंट नोंदणी करत असताना दुय्यम निबंधक कार्यालयापासून ज्या सगळ्या गोष्टींची पूर्ण एक जंत्री असते त्या जंत्रीमध्येच खरी खोट आहे. आणि प्रत्येक ठिकाणी दलालांचा सुळसुळाट या ठिकाणी दिसून येतोय, कागदपत्र बनवणाऱ्यांचा सुळसुळाट या ठिकाणी दिसून येतोय. बिनधास्तपणे सरकारी जमिनीवर कब्जा करून ती विकण्याचं षडयंत्र सुद्धा केल्याचा निष्कर्ष या पूर्णपणे अहवालात दिसून येतोय. एवढं सगळं जर का तुम्ही निष्कर्ष काढताय, अहवालामध्ये हे सगळे होत आहेत, मग याच्या मागे असलेल्या सगळ्यांची नावं घ्यायला मागे का?
पार्थ पवार यांचं याच्यामध्ये कुठेही नाव येत नाही. त्यांची कंपनी अमेडिया एंटरप्राइजेसचं नाव येत आहे, त्याचे एक पार्टनर आहे पार्थ पवारांबरोबर दिग्विजय सिंग यांचं नाव मात्र येत आहे. पण त्याचबरोबर सरकारी अधिकारी जे यंत्रणेमध्ये त्यांचं येत आहे. पण उद्योग विभागाने जे यांना स्टॅम्प ड्युटी माफ करायचं पत्र दिलं होतं त्याचं काय, पार्थ पवार यांचं काय? जर का संगनमत करून अशा प्रकारे जर का हा रिपोर्ट 10 पानी हा रिपोर्ट पुढे News18 लोकमतच्या हाती आहे आणि या 10 पानी रिपोर्टमधल्या जर का प्रत्येक गोष्टीचा अभ्यास जर का केला तर नोंदणी अधिनियम 1908 मधील तरतुदींच्या आधारावर करतायत. अहो, आपण आता 2025 मध्ये आहोत, नोंदणी अधिनियम 1908 पर्यंतच तुम्ही काय, त्याच्यानंतर अनेक वेळा अमेंडमेंट बदलल्या, त्याचं काय पुढे? म्हणजे अशा प्रकारे आधार जर का घेत असेल पळवाटांचा आणि तरतुदींचा तर तो कितपत योग्य आहे? म्हणजे त्याचा 18 समाविष्ट करण्यात आला आहे, त्याचा खंड जो आहे त्या खंडनुसार त्याचे रेफरन्सेस देण्यात आलेले आहेत. ही अत्यंत किचकट सरकारी भाषा आहे. साध्या सोप्या भाषेमध्ये जे बदल होत असतात त्याचा उल्लेख करून जर का आपण पाऊल पुढे टाकलं तर याचा निष्कर्ष.